मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे हे कोणताही एक तळे नाहीये, हा एक हायवे, नॅशनल हायवे नगर मनमाड रस्ता आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर काही महिन्यापूर्वी अतिक्रमण काढायला सुरुवात केली होती. म्हणजे राहता पुलापासून तर सरकारी दवाखाना आहे, ग्रामीण रुग्णालय तिथपर्यंत अतिक्रमण काढायला सुरुवात केली होती. काही ठिकाणी अतिक्रमण काढण्यात आली, मात्र काही ठिकाणचे अतिक्रमण काढले गेले नाही, ते देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं. मात्र त्यानंतर अतिक्रमण काढल्यानंतर त्याच दिवशी हा जो रस्ता आहे, नगर मनमाड रस्ता आहे, तो बनवण्यात आला होता त्या अतिक्रमण काढल्यानंतर त्या जागेवरती. मात्र तो रस्त्याची जी परिस्थिती आहे ती काय परिस्थिती झालेली आहे ते आपण बघू शकतो. मी वारंवार ते बोलत असतो की महाराष्ट्रात जर सगळ्यात जास्त जर भ्रष्टाचार होत असेल तो कन्स्ट्रक्शन साईडमध्ये केला जातो आणि तोच भ्रष्टाचार आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. म्हणजे हे जे ठेकेदार आहेत, मी नागरिकांना देखील प्रश्न विचारतो का त्यांनी किती पैसे खाल्ले असेल या रस्त्यामध्ये, कारण त्या रस्त्याने काही महिन्यामध्येच पावसामध्ये आपली गुणवत्ता दाखवायला सुरुवात केली आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकतो या ठिकाणी हा जो रस्ता आहे, या ठिकाणी बघितलं तर पूर्ण जो रस्ता आहे एका बाजूचा तो बंद करण्यात आला आहे. त्या ठिकाणी काही स्थानिक नागरिकांनी, सुज्ञ नागरिकांनी एक गोणी देखील टाकली आणि झाडाची फांटी त्या ठिकाणी टाकली आहे. म्हणजे काही अपघात त्या ठिकाणी होणे, म्हणजे त्यावरून आपल्याला असं निदर्शन झालं की त्या ठिकाणी एक खड्डा असणार आहे, त्या तो खड्डा त्या ठिकाणी पडला आहे, नागरिक त्या ठिकाणी पडू नये, त्यांचा अपघात होऊ नये, त्यामुळे सुज्ञ नागरिकांनी त्या ठिकाणी ते गोणी लावून झाड लावून बचाव नागरिकांसाठी बचावासाठी ते केलं असं आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र या रस्त्याची जर परिस्थिती आपण जर बघितली या सर्वत्र रस्त्याची, तर पूर्णपणे पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि जे कशा पद्धतीने रस्ता केला जातो, कसं त्याचं कन्स्ट्रक्शन असतं, रस्त्याचं कामकाज कसं असतं, त्याचा स्लोप कसा आहे, हे आपण जर बघितलं तर त्याची बघा, म्हणजे तो इंजिनियर कोणत्या क्वालिटीचा असेल आणि त्याचं शिक्षण काय असेल त्या इंजिनिअरिंगचं, कशा पद्धतीने त्यांनी तो रस्ता बनवला असणार आहे आणि काय म्हणून त्यांनी तो रस्ता बनवला असेल, हे आपल्याला जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्याच पद्धतीने त्या जो ठेकेदार आहे त्याचं कामकाज आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे या मी स्थानिक नागरिकांना देखील हा प्रश्न विचारतो की अशा पद्धतीचे जर कामगार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे, असे ठेकेदार या ठिकाणी येतात, कामं करतात, याचा त्रास नागरिकांना, ते काय येतात त्यांचे कामं करून जातात, त्यांचे काय असेल टक्केवारी ते घेऊन जातात, मात्र याचा त्रास आहे तो स्थानिक नागरिकांना या ठिकाणी बघायला मिळतो. त्या ठिकाणी साईबाबा हे मोठं तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणचे भाविक या ठिकाणावरून शनी शिंगणापूरकडे जात असतात, मात्र त्यांना देखील या सगळ्या गोष्टीचा त्रास होत असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतं. आपण या रस्त्याची जी क्वालिटी आहे, त्या रस्ता कशा पद्धतीने आहे, दोन ते तीन महिन्यामध्ये त्या रस्त्याने त्याचं रंगरूप या ठिकाणी दाखवायला सुरुवात केली आहे आणि आपण ती परिस्थिती बघणार आहोत की कशा पद्धतीने हा रस्ता आहे, त्या रस्त्याचं काय पद्धत काय प्रकार या ठिकाणी घडला आहे. म्हणजे बघा, अशा पद्धतीने जर कामकाज होत असेल, या असे जर स्लोप या ठिकाणी दिले जात असेल आणि असे खड्डे पडले जातात, म्हणजे दोन ते तीन महिन्यामध्ये एवढे मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडले, त्यांचं त्या ठेकेदारांचं, त्या नॅशनल हायवेवाल्यांचं जे कामकाज आहे कशा पद्धतीने आणि कशा पद्धतीने खाण्याचं काम ते करत असतात ते आपल्याला जिवंत उदाहरण या ठिकाणी बघा. मी बिनबुडाचे आरोप करत नाही, ते जे काय आहे मी फक्त उदाहरण दाखवू राहिलो, जिवंत उदाहरण या ठिकाणी दाखवतोय, ते खड्डे या ठिकाणी दाखवतोय, म्हणजे त्यांचं कामकाज मी या ठिकाणी दाखवतोय, पुरावे सह सगळी माहिती मी या ठिकाणी तुम्हाला देत आहे. आपण पुढे जाणार आहोत आणि पुढे बघणार म्हणजे खड्डे, रस्त्यामध्ये खड्डा खड्ड्यात रस्ता असं या ठिकाणी बघत आहे. मी तर म्हणतो की या सगळे जे ठेकेदार आहे, इंजिनियर आहे, ज्यांनी कामकाज केलं असणार आहे त्यांना या खड्ड्यामध्ये एकदा आणा, त्यांचं म्हणजे नागरिकांना काय त्रास असतो हे त्यांना जाणू द्या, त्यांना बघू द्या. आणि अशा ठेकेदारांना जर काम द्यायचं असेल तर शंभर टक्के विचार केला पाहिजे या या सगळ्या गोष्टीचा की या अशा पद्धतीने जर कामकाज या महाराष्ट्रामध्ये चालत असेल, मी नितीन गडकरी साहेबांना विनंती करतो तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि असे ठेकेदार आहे, इंजिनियर आहे, यांच्याकडे देखील लक्ष देणं. कॉप्या, माझा तर सरळ आरोप आहे या सगळ्या गोष्टीवरती, नागरिकांमध्ये चर्चा केली जात होती तर कॉप्या करून पास झालेले इंजिनियर आहेत, त्याच्यामुळे अशा पद्धतीचे रस्त्याचं कामकाज या ठिकाणी होत असतं आणि असे मोठमोठे खड्डे काही महिन्यामध्येच आपल्याला बघायला मिळाले. अरे इंग्रजांच्या काळामध्ये त्यांनी लिहून दिलेलं होतं की त्या रस्त्याचं कालावधी किती आहे, किती वर्ष तो चालणार आहे. यांनी यांनी माझा यांना खुलं आव्हान आहे, सगळं चॅलेंज आहे की तुम्ही तुमच्या ज्यावेळेस रस्ता करताना त्यावेळेस तुमचा एक बोर्ड या ठिकाणी लावणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती लिहिणं गरजेचं आहे की हा रस्त्याचा कालावधी किती आहे आणि हा रस्ता किती काळ टिकू शकतो. हे जर तुम्ही अशा पद्धतीने जर लावून दाखवलं आणि त्या पद्धतीने जर रस्ता टिकला तर मी तुम्हाला चॅलेंज देतो या सगळ्या गोष्टी. ज्या पद्धतीने एखादा आपण प्रोडक्ट प्रोडक्ट घेत असतो त्या प्रोडक्टवरती त्याची पूर्णपणे डिटेल्स दिली जात असते, त्याची एक्सपायर डेट दिली जात असते. त्याच पद्धतीने एखादं कामकाज करत असताना त्या कामकाजाचं कन्स्ट्रक्शन आहे त्याच्या वरती त्याचा फलक दिला का लावला जात नाही, का त्याच्यावरती त्याची एक्सपायर डेट लिहिली जात नाही, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून मी नागरिकांना आवाहन करतो की आपण या सगळ्या गोष्टीची लक्षता घेणं गरजेचं. रस्त्यावरून जाताना येताना आपण आपली स्वतः काळजी घेतली पाहिजे, कारण या सगळ्या गोष्टीकडे कुणी तुमच्याकडे लक्ष देणार नाही. नागरिक जगले काय मेले काय याचा कोणालाही फरक पडणार नाही. त्यामुळे आपण पावसाचे दिवस आहे, त्यामुळे आपण आपली दक्षता घेणं खूप गरजेचं आहे. रस्त्यावरून जाता येताना पाणी साचलं असेल तर त्यावरून काळजी घेणं खूप गरजेचं आहे. News seventeen साठी अजय जाधव, राहाता.